विशाल, शिंगा हळूकास बैलाला लागल.
ए, अरे झाली की नाही बेंद्राची तयारी?
अरे चालत आहे की तयारी.
बरोबर, आवरा लवकर, तेवढा आणतो सोन्याला धुवून पहिले सजव्या.
यंदा बैल जोरात सजवायचे आहेत बघा.
होय होय.
मालक.
अरे कोण बोललं?
मी बोललो मालक, तुमचा सोन्या.
सोन्या, अरे तू बोललास?
होय मालक, नकोय मला ही बेंद्राची पुरणपोळी, नकोय मला ही सजावट.
अरे सोन्या, Bendur म्हणजे तुमचा सण आहे.
हो मालक, नको मला पुरणपोळी, नको मला नवीन दोरी. जेव्हा शरीर होईल माझे निकामी तेव्हा खायला द्या फक्त वैरण पाणी, पण नका देऊ मला कत्तलखानी, नका देऊ मला कत्तलखानी.
ए राजा, अरे तुला आमच्यापासून आम्ही असं कधीच लांब करणार नाही.
मालक, मला कत्तलखान्यात नाही, मला तुमच्या दावणीत जीव सोडायचा आहे.
सोन्या, वचन देतो तुला, तू शेवटच्या श्वासापर्यंत माझ्या सोबत राहशील.